नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH Update Wala YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज माझ्या शेतातून थेट तुम्हाला अपडेट मिळणार आहे नमो शेतकरी योजना आणि पीक विमा संदर्भात. आता आपण आपल्या या कापूस प्लॉटवरती आलेलो आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे आणि अशा पद्धतीनं पातं फुलं वगैरे सर्व हे लागलेले आहेत. तर आपण याविषयी पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओज बनवणार आहोत यानंतर, की नियोजन कसं करायचं वगैरे, फवारणीचं नियोजन, खत व्यवस्थापन वगैरे सर्वच. आणि डेली ब्लॉग्स पण आपले आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला इथून पुढे बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही जर चॅनलवर नवे आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आज असं मस्त सुंदर वातावरण झालेलं आहे, कारण की सकाळीच पाणी पडून गेलेला होता. त्यानंतर असं सुंदर वातावरण आपल्या शेतामध्ये झालेलं आहे. आणि जे जे पण शेतकरी असतील ते कॉमेंट करतील कुठं कुठे पाऊस झालेला आहे, आज कुठे कुठे पाणी पडलेलं आहे, किती पडलेलं आहे ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हे असं वातावरण फक्त एक शेतकरीच अनुभवू शकतो, कारण की असं वातावरण तुम्हाला शेतकऱ्याच्या शेतामध्ये बघायला मिळतं. आणि असं वातावरण झाल्याच्यानंतर शेतात जे काम करण्याची मजा असते ती थोडी वेगळीच असते. <clears throat> आपण इकडच्या साईडला हा सरकी लावलेली आहे आणि पलीकडच्या साईडला तिकडं ते थोडं लहान झाडे दिसत आहे, ते मैकोचं सीडचं प्लॉटिंग आहे. त्याच्याच नंतर इकडं आपण आंतर पिकामध्ये भुईमुंग लावलेला आहे. हे इथं पण बघू शकता तुम्ही, उडीद आणि पलीकडच्या इथून पलीकडं जे 10-15 तास आहे त्याच्यामध्ये भुईमुंग लावलेला आहे. ते पण थोडं सध्या लहानच आहे. तर वळूया आपल्या मेन पॉईंटकडे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, नमो शेतकरी योजना यामध्ये काय असतं की PM किसान योजनेचा जो हप्ता असतो तो पडल्याच्या नंतर किंवा त्याच्यासोबतच आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघायला मिळतो. आता ह्यावेळेस झालेलं काय आहे की जो आपला 2 ऑगस्ट रोजी PM किसानचा हप्ता पडलेला आहे, आता सरासरी एक महिनाच उलटून जायला आलेला आहे, पण आणखीन पण आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघायला मिळालेला नाही किंवा त्याविषयी काही हालचालीसुद्धा दिसायला मिळत नाही. ते याच मागचं कारण काय? यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या सरकारकडे कोणताही निधी उपलब्ध झालेला नाही. जोपर्यंत निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत जे पैसे असतात, नमो शेतकरी योजना असेल किंवा PM किसान असेल, कोणती पण योजना असू द्या, त्या योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. जेव्हा निधी उपलब्ध होतो तेव्हाच त्यानंतर तुम्हाला हे पैसे मिळायला सुरुवात होत असते.
जेव्हा निधी उपलब्ध होतो त्या निधीमध्ये किती निधी देण्यात आलेला आहे या संदर्भात GRसुद्धा प्रस्तावित करण्यात येतो. पण ह्यावेळेस झालेलं असं आहे, आणखी GR पण आलेलं नाही. भरपूर असे यूट्यूब चॅनलवाले आहेत की ते सांगतायत की ह्या दिवशी येणार, त्या दिवशी येणार, पण जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत कोणताही माणूस सांगू शकत नाही की ह्या दिवशी येणार म्हणून. त्यासाठी जोपर्यंत GR तुमच्या हातात किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळत नाही किंवा कुठेही जिथे तुमची इन्फॉर्मेशन तुम्ही घेता तिथून तुम्हाला GR बघायला मिळत नाही, तोपर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता सध्याच तरी शेतकऱ्यांना मिळणार नाही, निधी जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत. आता निधी लवकरात लवकर उपलब्ध होणार आहे अशी चर्चा आहे, पण हा निधी कधी उपलब्ध होईल याची आणखी पण काही अपडेट नाही. लवकरात लवकर होईल अशी आशा आहे, पण कधी उपलब्ध होईल हे आणखी पण सांगले जात नाही. आता हा सरकीचा प्लॉट तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला कॅमेरा फिरून दाखवतोय. ह्या प्लॉटमध्ये आपण काय केलेलं आहे, हे बेवड वावर होतं शाळूचं, त्यामुळे हा प्लॉट सध्या बेस्ट क्वालिटीमध्ये आहे. फुलधारणा वगैरे सगळं व्यवस्थित आहे आणि पातीसुद्धा जास्त आहे. आणि इकडे जे आहे ते अद्रकीचं बेवड होतं, आपण आलेचं पण पीक घेतो अद्रकीचं, तर यामध्येच हाईट थोडी जास्त आहे इकडच्या प्रमाणात, कारण की आलेचे जे आपण खतं औषधे ड्रीपद्वारे सोडतो ते जमिनीत तसेच असतात भरपूर दिवस, त्यामुळे तिकडची क्वालिटी वगैरे थोडी जास्त आहे. आणि आता हे वातावरण तुम्ही बघू शकता, संध्याकाळी पण आता सध्या पाऊस येण्याचे थोडेफार चान्सेस दिसत आहेत. आणि अशा पद्धतीनं आपलं हे क्षेत्र आहे, हे बघू शकता. यावरती आपण 2-3 दिवस अगोदरच फवारणी घेतलेली आहे थ्रिप्ससाठी. तर आता यावरती कोणत्याही किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत नाही आहे, थ्रिप्स वगैरे काहीच नाही आहे सध्या, कारण की ज्यावेळेस उघडी भेटली होती त्यावेळेस आपण याच्यावर थ्रिप्सची फवारणी घेतली होती. आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला दिसत असेल अद्रकीचा प्लॉट, तो प्लॉटविषयी पण आपण उद्या परवा व्हिडिओ बनवणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे नमो शेतकरी योजनेचं अपडेट होतं. डायरेक्ट शेतातून तुम्हाला माझे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीने तुम्हाला डायरेक्टली शेतातूनच व्हिडिओ बनवायला मला पण थोडं मग भारी वाटतं शेतातूनच व्हिडिओ अपडेट देण्यास. शेतातून व्हिडिओ म्हटल्यावर ग्रीनरी वगैरे सगळं, आपल्या शेतातली झाडं हे सगळंच भारी वाटतं. त्याच्यानंतर असं दुसरं अपडेट म्हणजे पीक विम्याचं. तर पीक विमा बघा, जो पहिला टप्पा आहे तो 11 ऑगस्ट रोजी तुम्हाला मिळालेलाच आहे. आणि दुसरा टप्पा राहिला, दुसऱ्या टप्प्याचा विषय, तर दुसरा टप्पा हा थोडा टाईम लागेल. म्हणजे कितीच टाईम लागेल, आता 11 ऑगस्ट रोजी तुम्हाला पहिला टप्पा मिळाला, पण आता जो दुसरा टप्पा आहे तो शेतकऱ्यांना ऑक्टोंबरमध्ये मिळण्याची शक्यता आहे.
या संदर्भात पण आणखी कोणताही GR वगैरे काही आलेलं नाही. जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत आपण पण काही सांगू शकत नाही. निधी उपलब्धता नसल्यामुळे हा टप्पा थोडा लांबू पण शकतो, कारण की ही निधीची तरतूद करणं हे पण महत्त्वाचं आहे. यामध्येच शेतकरी कर्जमाफीचा पण जो विषय आहे तो शेतकऱ्यांनी मांडलेला आहे आपल्या शेतकऱ्यांनी. आणि कर्जमाफी व्हावी की ना व्हावी आणि कधीपर्यंत व्हावी या संदर्भात पण तुम्ही कॉमेंट करून सांगा. यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहण्यास आवडत असेल, डायरेक्ट शेतातून लाईव्ह अपडेट्स द्यायला, माझे ब्लॉग्स बघायला, तर नक्की सांगा, मनातून सांगा. मी तुम्हाला विचारतो, मनातून सांगा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.